नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपण थंबनेल टायटल जे वाचलं आहे ते अगदी बरोबर वाचलं आहे, कारण की आता आपली कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जी आहे तर ती आपल्या शेतकरी बांधवांना 10 लाख रुपयापर्यंत जे अनुदान आहे तर ते देणार आहे. आणि हा जो काही निर्णय आहे तो नुकताच आपल्या जिल्हा बँकेचे अध्यक्ष हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून याविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती जी आहे तर ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आले असाल, कर्जदार असाल, थकबाकीदार असाल, पीक कर्ज नुकसान भरपाई, PM किसान, पीक विमा या संदर्भात माहिती पाहिजे असेल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बेल आयकॉन दाबायला मात्र अजिबात विसरू नका. तर एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण की आता सध्या आपल्या राज्यातील कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने आपल्या शेतकऱ्यांना कृषी ड्रोनचं जे आहे तर ते आता वितरण करण्यात येणार आहे आणि काही शेतकऱ्यांचं वितरणसुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे की आपल्या केंद्र आणि राज्य सरकारने जाहीर केलेल्या कृषी यांत्रिकरण अभियानांतर्गत विकास सेवा संस्थांच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना यासाठी कर्ज दिलं जाणार आहे. आणि सध्या आपण पाहू शकता की बरेच जण जे आहेत तर ते आपल्या ड्रोनच्या माध्यमातून सध्या फवारणी करून त्याचा एक व्यवसायसुद्धा निर्माण करीत आहेत आणि आपल्या शेतकरी बांधवांची फवारणीसुद्धा करून देत आहेत आणि त्यातून उत्पन्नसुद्धा मिळवत आहेत. आणि त्यामुळेच आता सध्या KDCC बँकेचे अध्यक्ष हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये नुकताच याबाबत निर्णय जो आहे तो झालेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये जो आहे तर 5 वर्ष कर्जफेडीची मुदत आहे आणि कर्जदारांना दर 6 समान हप्त्यामध्ये कर्जफेड जी आहे तर ती करावी लागणार आहे. म्हणजेच की हे जे काही कर्ज असेल तर ते 10 हप्त्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना कर्जफेड करायची आहे. आणि या बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या विविध कंपन्यांच्या कृषी ड्रोनची किंमत जी आहे तर ती सुमारे 10 ते 12 लाख रुपये आहे. आणि कृषी ड्रोन अनुदान योजनेअंतर्गत 10वी पास आणि रिमोट तंत्राचे प्रशिक्षण असलेल्या ग्रामीण भागातील कोणत्याही युवकाला आणि इतर सहकारी संस्थांना 40% म्हणजे 4 लाख रुपयापर्यंत आणि कृषी पदवीधर जर असतील तर त्यांना 50% म्हणजेच की 5 लाखापर्यंत अनुदान जे आहे तर ते मिळणार आहे. त्यासोबत ज्या काही आपल्या शेतकरी उत्पादक कंपन्या म्हणजे की FPO असतील तर त्यांना जवळपास 75% आणि जास्तीत जास्त 7.5 लाख रुपयापर्यंत अनुदान देण्याची तरतूद आहे. आणि या योजनेमध्ये शासकीय संस्थांना म्हणजेच की 100% म्हणजे 10 लाखापर्यंत अनुदानाचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. जर आपल्या गावामध्ये एखादी अशा शासकीय संस्था किंवा कार्यरत असतील, ज्या शेतकऱ्यांसाठी कार्य करत असतील तर त्यांना 100% अनुदानावर हे ड्रोन मिळून तेथील गावकऱ्यांचा फायदा हा जो आहे शेतकऱ्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे त्यांना 100% म्हणजे 10 लाखापर्यंत जे अनुदान आहे तर ते मिळणार आहे. तर विशेष म्हणजे की जो काही हे कृषी ड्रोन आहे तो याचा वापर कशासाठी करता येईल, खास करून आपल्या शेतकरी बांधवांसाठी याचा वापर करता येणार आहे. कारण की जो काही कृषी ड्रोनचा वापर आहे तो आपल्या पिकावर निरीक्षण करणे, त्यासोबत पिकाची फवारणी करणे, पिकाचं संरक्षण करणे, पीक वाढीचं मूल्यांकन करणे, त्यानंतर परागीकरण असेल, तण असेल, कीड असेल, रोग असेल, हे जे काही नियंत्रण असेल, त्यासोबत बियाणे लागवड असेल, माती विश्लेषण असेल, अशा विविध महत्त्वपूर्ण कामासाठी करता येते. आणि या माध्यमातून उत्पादन वाढ करण्याची संधी जी आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना मिळत असते. त्यासोबत ज्यांना व्यावसायिकदृष्ट्या म्हणजे फवारणीसाठी या ड्रोन पाहिजे असेल किंवा आपल्या इतर शेतकऱ्यांची फवारणी करून व्यवसाय करायचा असेल त्यांना त्यासाठी सुद्धा हा एक अत्यंत चांगली हे आहे संधी आहे, कारण की आता सरकार स्वतः शेतीमध्ये ड्रोन वापरायला प्रोत्साहन देण्याचं धोरण जे आहे तर ते अवलंबत आहे आणि केंद्रीय अर्थसंकल्पात सुद्धा यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद केली आहे. तर इथे या योजनेचे काही उद्दिष्ट जे आहेत तर ते आपल्याला देण्यात आलेले आहेत. तर ते आपल्याला उद्दिष्ट आपण अगोदरच पाहिले आहेत. त्यामुळे या जिल्हा बँकेने आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा जी आहे तर ती केली आहे. यामध्ये जर वैयक्तिक शेतकरी असेल तर 4 लाखापर्यंत अनुदान आहे. ज्याच्याकडे कृषी पदवीधर जर एखादा युवक असेल तर त्याला 5 लाखापर्यंत अनुदान आहे. तर अशा प्रकारे अनुदान आहे. जर एखादी शासकीय संस्था असेल तर त्यांना 100% अनुदान आहे. तर हे जे काही निर्णय घेण्यात आलेले आहे तर यावेळी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी GM Shinde म्हणाले आहेत की शेतमाल उत्पादन वाढीसाठी विविध प्रकारचे आधुनिक तंत्रज्ञान शेतीमध्ये वापरले जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून कृषी क्षेत्रामध्ये कमी वेळेत अधिकाधिक प्रभावी तंत्रज्ञानाचा वापर उत्पादन वाढीसाठी कृषी ड्रोन तंत्राचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात आहे. तर यावेळी बँकेच्या IT विभागाचे व्यवस्थापक गिरीश पाटील, शेती कर्ज विभागाचे व्यवस्थापक राजू पाटील, अशोकराव सातपुते, दत्तप्रसाद रावळ आणि एकनाथ माने, इंद्रजित घटके आणि अमूल्य ॲग्रोबोटचे सिनियर काउन्सिलर विक्रम पाटील आणि senior sales head Rahul Magdum आणि विजय कर्वे, मॅनेजर मयुरेश कोराणे आदी उपस्थित होते. तर एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना, मित्रांना, ज्यांना ड्रोन घ्यायचा असेल, ज्यांना सबसिडी पाहिजे असेल, अनुदान पाहिजे असेल किंवा ड्रोनसाठी कर्ज पाहिजे असेल तर हे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेने एक अत्यंत महत्त्वाची योजना जी आहे तर ती आणलेली आहे आणि ही जी योजना आहे तर ती सर्व जिल्हा बँकांनी आणली पाहिजे. याबद्दल आपलं काय मत आहे नक्की कमेंट करा. त्यासोबत आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ, ही माहिती, ही अपडेट नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.